नमस्कार. Raj Thackeray Vs Eknath Shinde. ठाण्यात राज ठाकरेंची मोठी खेळी, CM शिंदेंना दिला मोठा धक्का. पदाधिकाऱ्यांना सेनेला रामराम. एकीकडे एकनाथ शिंदे यांच्याकडे इतर पक्षातून इनकमिंग सुरू असताना दुसरीकडे भिवंडी त्यांच्या पक्षाला झटका बसला आहे. कारण इथल्या अनेक पदाधिकाऱ्यांनी राज ठाकरेंच्या मनसे प्रवेश केला आहे. यामध्ये उपजिल्हा प्रमुखासह महिला आघाडी आणि तालुका पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. राज ठाकरे यांच्या उपस्थित या सर्वांना मनसेतून तुलनात प्रवेश केला आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघातल्या शिंदेच्या शिवसेनेतील पदाधिकाऱ्यांना थोड्या वेळापूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनामध्ये प्रवेश झाला. शिंदे गटाचे भिवंडी लोकसभेचे उपप्रमुख संतोष शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शहर प्रमुख, महिला आघाडी तालुका प्रमुख, महिला आघाडी आणि शहरापूरमध्ये येथील शिवसेना गटाच्या देखील मनसे प्रवेश करेल. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची उपस्थिती हा पक्ष प्रवेश पार पडला आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.